नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं योजना मास्टर मराठी या यूट्यूब चॅनलवर. पोलीस भरतीचे हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ईमेल ID आणि पासवर्ड टाकून, कॅप्चा टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला वरती अर्जदाराची प्रोफाईल दिसेल. तुम्हाला या ठिकाणी प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा टोकन नंबर दिसेल आणि तुम्हाला पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर जर अर्जदाराचा फोटो येत नसेल तर आपल्याला कंट्रोल पीने प्रिंट घ्यायचे आहे, तेव्हा अर्जदाराचा फोटो येतो. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.